हे व्हॉट्सअप गाईज, आम्ही आले नवीन ब्लॉग मध्ये. आता आता हे बघा, चेतन आणि इथं कसा करतोय. हे आमचे यश मोठे कार्यकर, बँडचे लवर आणि आमचे छे पा गाईज, आमची मॅगी कशी बनते आता हे पा.
आम्ही आधी मसाला बुजून
पा गाईज आणि पा गाईज, आमचे लहान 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 क्रीडर हे तेजस भाऊ आणि आमचे सागर भाऊ. पा गाईज, आदित्य डेरे, आदित्य डेरे. पा गाईज, आदित्य डेरे काय करताय? आदित्य डेरे गाईज.
पाणी, अरे पहिले पाणी टाकणं पडतं रे भाऊ.
अबे बारे मग.
मी एक मस्त व्हिडिओ बनवतो, बनवू बी नाही.
ठेवू का?
हे बघा आमचे आदित्य डेरे इकडं आणि तो इथू इथू तिकडे नाचतोय गाईज बघा. आणि हा चेतन, सगळे गाईज इथं. हाय करा, हाय करा. आमचा सागर आदित्य डेरे बस.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
बस नव्हे बुवा, आता जाऊन टाकशील त्यांच्या साईडला.
गाईज, आता दाखवतो आम्ही मॅगी झाल्यावर तुम्हाला सगळं.
नाही नाही.
ਦਿਲ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਾਂਗੇ ਨਾਲ ਨਾਲ ਬਹਿ ਕੇ ਅੱਖ।
टाक ना बे पटापट.
रे.
नाही रे, केवढी मॅगी दे.
बापा रे.
बस बस चेतन, बस आता.
आणि खाली कढाई बी लयच मोठी आणली.
हे भट्ट जणू पिळलं या डाळिंबाचं दान, मोठ मोठ डोळ्या जशी कर्दळीची पान, कपाळीच्या शालूला बिबटाचा भारी कशी दारा दारा.
गाईज, आता आम्ही मॅगी टाकताय गाईज. पहा तुम्ही आता, पहा आमचा तेजस गाईज मॅगी टाकतोय. आदित्य डेरे.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढाई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही, थोडं तरी सांगाल का?